लग्न बस्ता काढायचा तर मग लग्न बस्त्याचे माहेरघर असलेल्या रवींद्र वस्त्र निकेतन मध्येच. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठे 2 एकरात विस्तारलेले भव्य वस्त्रदालन, असंख्य व्हरायटी, भरघोस डिस्काउंट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नामवंत साड्यांचे होलसेल मार्केट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीची पहिली पसंती म्हणजेच रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीसाठी स्वतंत्र विभाग, नामवंत साड्यांवर सेल, आहेरासाठी शेकडो व्हरायटी. तर मग वाट कसली बघताय? चला खरेदीला. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज, जिल्हा सांगली.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
बैलाच्या पाठीवर कर्जमाफीची घोषवाक्ये, बैलपोळ्यानिमित्त सरकारला दिली कर्जमाफीची आठवण. जालना जिल्ह्यातल्या परतूर तालुक्यातील सोयजना गावात एका शेतकऱ्याने बैलाच्या पाठीवर कर्जमाफीचे घोषवाक्य लिहून सरकारला कर्जमाफीची आठवण करून दिली आहे.
सोयंजना गावातील वैजनाथ ढवळे यांची ही बैलजोडी असून ते प्रहार संघटनेचे कार्यकर्ते आहेत. सरकारने निवडणुकीदरम्यान शेतकऱ्यांना कर्जमाफीचं आश्वासन दिलं होतं, मात्र सत्तेत आल्यानंतरही सरकारने दिलेला शब्द पाळला नाही. त्यामुळे सातबारा कोरा झाला पाहिजे, कर्जमाफी झाली पाहिजे अशी घोषवाक्य बैलाच्या पाठीवर लिहून सरकारला कर्जमाफीची आठवण करून देत अनोख्या पद्धतीनं मागणी केली आहे.